बदलापुरात राष्ट्रवादीच्या महिला कार्यकर्त्या मतदारांना पैसे वाटताना शिंदे सेनेने रंगेहात पकडलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीदरम्यान राज्यात अनेक मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहेत. सर्वच राजकीय पक्षांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. अशातच अनेक ठिकाणी महायुतीमधील आता वाद चव्हाट्यावर पाहायला मिळतोय. बदलापूरमधील महायुतीमध्ये राडा झाल्याचं पाहायला मिळतंय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवाराकडून मतदारांना पैसे वाटप केलं जात असल्याचा आरोप शिंदे सेनेकडून करण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला कार्यकर्त्यांना पैशांच्या पाकिटांसह रंगेहात पकडण्यात आलाय. बदलापूरच्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये राष्ट्रवादी आणि शिंदे सेनेचे कार्यकर्ते आपापसात भिडलेत. प्रभाग क्रमांक 1 मध्ये राष्ट्रवादीच्या महिला कार्यकर्त्यांकडून पैशाने भरलेली पाकिटं वाटत असल्याचा आरोप करत शिवसेना शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांनी या महिला कार्यकर्त्यांना रंगेहात पकडलाय. त्यानंतर या ठिकाणी काही काळ शिंदेचे कार्यकर्ते आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आपापसात देखील भिडले. तर मोठा राडा या ठिकाणी पाहायला मिळतोय. शिवसैनिकांना याची माहिती आधीच मिळाली होती. या माहितीच्या आधारे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पैशांची पाकिटं वाटणाऱ्या या महिलांना रंगेहात पकडलाय. त्यांना जाब विचारला. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी याबाबत निवडणूक अधिकाऱ्यांना तात्काळ माहिती दिली. या पाकिटांमध्ये 2 ते 3 हजार रुपये भरण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं आहे. सध्या निवडणूक अधिकारी आणि पोलीस घटनास्थळी दाखल झालेत आणि याबद्दल आता पुढील तपास सुरू आहे.